खरं तर कोठरबन हे जवळपास 80% ऊसतोड मजुराचं गाव आहे आणि आमचा जिल्हासुद्धा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. खरं तर ऊसाच्या फडामध्ये ज्यावेळेस ही लोकं जातात त्यावेळेस त्यांचं पूर्ण लक्ष आपल्या मुलांकडं असतं. ज्यावेळेस मुलांना हे फोन करतात त्यावेळेस त्यांचा एकच शब्द असतो की बाळा तू शाळेत गेलास का आणि जेवण केलंस का? आणि जर त्यांचं लक्ष 24 तास इकडं लागलेलं असते, मुलं शाळेत असतात आणि या शाळेची बिल्डिंग जवळपास 70-80 वर्ष झालं अतिशय जीर्ण झालेली आहे. तुम्ही कार्यालय जर बघितलं असेल तर गेल्या वर्षी आम्ही अध्यक्षाच्या मागं लागून त्या कार्यालयाच्या पत्र्याऐवजी त्या पत्र्यावर आम्ही ताडपत्री टाकली. इतकी जीर्ण झालेली इमारत आणि ह्या इमारतीमध्ये मुलांना बसण्यासाठी कसल्याही प्रकारचा व्यवस्था नाही आहे. आणि म्हणून आमची शासनाला एक विनंती आहे, एकतर आम्हाला या शाळेची बिल्डिंग नवी द्या किंवा एक अशी परवानगी द्या की आम्हाला हे मुलं रस्त्यावर बसवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
आर्यन आसाराम आहे. मी वर्ग 8वीत शिकतो. शाळा पडाय झाली असं मला वाटतं की बिताडन ते सगळे हात लावतो खाली पडत येतं. पाऊस आला की उडून जातात पत्र सगळे आणि पाऊस आला ते पत्र पण उडून जातात आणि काही काही वर्गातले असे बादा बादा गळत येतं. शाळा पिंचून निघत येत वर्गामध्ये. आता आम्हाला नवीन शाळा बांधून दिली पाहिजे. आता आमच्या घरचे पण शाळा जाऊ देणार म्हणते ती शाळा पडाय झाली आहे.
आम्हाला शाळेत शिक्षण घेऊ वाटते, पण आम्हाला शिकावं का काय करावं ते समजून गेले.
शाळा ही फार जुनी शाळा आहे आणि सध्या आता ह्याची परिस्थिती भरपूर गंभीर झाली. शाळा भिताडं फुगलेली इथं आणि इथं 210 पट आहे, तर ह्या विद्यार्थ्याला बसण्यासाठी जागा बी पुरत नाही. आता इथं जवळच आमच्या शेजारीच घागरवाड्याची शाळा पडली या आणि इथलीसुद्धा पडणारच आहे. काय पाऊस आता सध्या नाही, पाऊस चालू झाला की तिथं भिंतीला करंट उतरतो. तर मग इथलं हे प्रशासन समजा ही शाळा पडण्याचीच वाट बघत जर असेल तर त्याला इलाज नाही. शेतकरी कुटुंबातली लेकरं इथं शिकत आहेत आणि कसं आहे, जर इथं काही हानी झालीच शाळा पडून तर ह्याला इथलं स्थानिक प्रशासन आणि शासन जबाबदार धरणार गाव हे.
माझे नाव अनन्या अशोक मुंडे आहे. मी इयत्ता 8वी शिकत आहे. आमची शाळा खूप जुनी आहे, ती आम्हाला कधी पडेल याची भीती वाटते. नंतर आमच्या शाळेत साप विंचू निघतात. पत्रेही खूप जुने झालेले आहेत. पत्रे पाऊस आल्या खूप गळतात. नंतर भिंतीही खूप जुन्या आहेत. हात लावला की ते पडतात. कधी पडतील ते सांगता येत नाही.
या शाळेमध्ये तालुक्यातील सर्वात मोठी शाळा असून इथं जवळपास 200च्या पुढं संख्या आहे आणि गेल्या 2 वर्षापासून या शाळेमध्ये 20 ते 25 संख्या विद्यार्थी पटसंख्या वाढलेली. परंतु शाळेची अशी अवस्था आहे की आम्हाला विद्यार्थ्याला शिकवत असताना भिंतीकडं आणि पत्राकडं बघून शिकवावं लागतंय. आम्ही या विद्यार्थ्याला जो न्याय द्यायचा आहे किंवा जी गुणवत्ता वाढवायची याच्याकडे न लक्ष देता आम्हाला शाळेकडे बघावं लागतंय. आणि
मी वर्गात बसलो की भीती वाटते, आमच्या घामाने अंग भिजते आणि साप इंचू असं काही पण मागे निघते. परत पाऊस पडला की भिंतीवर करंट उतरतो. शाळेच्या भिंती पडलेल्या आहेत आणि वरचं ते ते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठारबन या शाळेचा मुख्याध्यापक. तर मी ज्यावेळेस या 2 वर्षामध्ये मी इथं जॉईन झालो तर या शाळेची जी अवस्था आहे ती निव्वळ निव्वळ म्हणजे निझामकालीन इमारत आहे, असल्यासारखी इमारत आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या जीविताला खेळण्यासारखं वाटतं आहे आणि ही जी इमारत आहे अशी जीर्ण झालेली आहे म्हणूनच तिचे आपोआप असे चिरे निसटतेत, विटा पडतात, सगळे पत्रे गळतेत आणि पाऊस जर थोडा झाला तर भिंतीमध्ये करंट उतरतो, विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो आणि विंचू साप यासारखे जे काही विध्वंसक प्राणी आहेत किंवा ते आहेत याच्यापासून विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो आणि त्यामुळं या शाळेत बसण्यासारखी अशी अवस्था राहिलेली नाही. तर आम्हाला रोज शाळेत मुलं आणण्यासाठी रोज गावामध्ये फिरावं लागतं, तरच लोक पाठवतात आणि लोक आम्हाला असा जबाब विचारतात की ते म्हणतात की तुमच्या जीवावर आम्ही पाठवलो, काही जर समजा शाळेचं बरं वाईट शाळेत झालं आणि हे झालं तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू.
हां, प्रकारची घटना आमच्यापासून 10-5 किलोमीटरवर घागरवाडा हे गाव आहे धारूर तालुक्यामध्ये, तिथे एक अशीच दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेचे पडसाद म्हणून आम्हाला सुद्धा लोक जाब विचारतात गावातले पालक की तुम्ही काय करणार. तर यासाठी प्रशासनाला विनंती आहे की गावानं लोकवाट्यातून 12 गुंठे जागा जिल्हा परिषद शाळेच्या नावावर घेऊन दिलेली, आपल्या नावे तिचा समजा रजिस्ट्री करून दिलेली आहे. तर या जाग्यामध्ये जर समजा काही प्रशासनानं नवीन व्यवस्था केली किंवा तिथं इमारतीची बांधून दिली तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टळणार आहे. आणि हेच विद्यार्थी जवळपास या शाळेची विद्यार्थी संख्या 210च्या वर गेलेली आहे, तरी एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे.